तुमच्यासमोर जी मॅच चालू आहे ती चालू आहे जिल्हास्तरीय स्पर्धा, शालेय क्रीडा स्पर्धा. यामध्ये दोन टीम आहेत. पहिली आहे शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव, जे विद्यार्थी ग्रामीण भागातून पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीत येतात त्या मुलांना शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव येथे सहावी ते बारावीपर्यंतचे मोफत शिक्षण दिले जाते. त्यांची टीम तुमच्यासमोर दिसत आहे. त्यांच्या ऑपोजिटला आहे वाई येथील private school English medium school. चला तर प्रेक्षकांनो, पाहूया कोणती टीम जिंकते. या व्हिडिओच्या शेवटी एका Retired प्राध्यापकांचा या मॅचबद्दल अभिप्राय आहे, तो अवश्य पहा आणि मला कमेंट करून कळवा की शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव म्हणजे गव्हर्मेंट स्कूल जिंकली की प्रायव्हेट स्कूल जिंकली. गव्हर्मेंट स्कूल एकही क्रीडा शिक्षक नाही, एकही कोच नाही. प्रायव्हेट स्कूल दोन दोन कोच प्लस स्पोर्ट टीचर. मग सांगा कमेंट करून कोणती टीम जिंकेल, गव्हर्मेंट टीम जिंकेल का प्रायव्हेट टीम जिंकेल, गव्हर्मेंट स्कूल जिंकेल का प्रायव्हेट स्कूल जिंकेल? Comment fast. पाहूया किती जणांना लवकर लक्षात येतं. संपूर्ण मॅच बघण्याच्या आधी कमेंट करा आणि शेवटी मॅचच्या शेवटी रयत शिक्षण संस्थेमधील डी जी कॉलेजमधील Retired प्राध्यापक यांचा या मॅचबद्दलचा अभिप्राय अवश्य पहा.
इजी घालो की जरा घे माग.
सर्व्हिस कॉल नका जाऊ दे रे प्लीज. डोकं शांत ठेवा. सर्व्हिस शेत घ्या. वा वा, असंच शाबास. घाबरू नका, कोणी घाबरू नको बाळा, घाबरू इथं खेळायचं आपल्याला.
पॉईंट किती रे बाळा?
सोळा सोळा दहा सोळा दहा. तिवारी
गावी मांडाई, गावी मांडाई.
तुम्ही पॉईंटच धरणार जागेवर तुमचा आवे होता आवे. दवाखान्यात
राईट आहे, मार
मार मार खाऊन पाच पॉईंट घेतले का जागे होती.
घे तू, घे घे.
घाबरलं.
घे, घे, घे. नुसतं रे बघतो.
बोला एकमेकाला.
बुडून खेळा रे, आवाज देऊन खेळ, आवाज देऊन खेळ.
काय रे तू काय
इझी झालो.
कोळी पॉइंट रे
तुझा फेकतोय बॉल, तुझा बॉल फेकतो इकडे.
कशाला शायनिंग मारतो का? शायनिंग मारायच्या ठिकाणी काय? एक एक पॉइंट इथं फाय बॉलच झाले सर, काही म्हणा तुम्ही.
मारतो त्याला, मारतोय. राईट घे, घालो घालो.
अरे हातात नको देऊ रे, प्लेस कर ना, प्लेस कर ना. ए राजा, जागा बघून प्लेस कर ना उगाच काय. ए कोळी कोळी जागा बघून प्लेस करतात.
लेफ्टला खेळ, लेफ्टला बॉल.
जा जमल आता आता
घालो घालो प्लेअर.
कोणा कोणाचा
मारतोय ना, मारतोय, मारतोय.
जाऊ द्या सर, सर काय लागा म्हणून जाऊ द्या. त्याला खरं सर मध्ये काय खोटं नाही.
एवढं घे. बघतोय तुझा बॉल आहे तुला.
ते पोर आहेत ना शाबस.
सोड सोड, बिंदास खेळा ना. मारून पॉईंट जाऊ दे तिला, मारून पॉईंट जाऊ दे आता.
परिस्थिती थोडी बिकट आहे. बोलायचं तू एकमेकाला बोलायचं तुम्ही, बॉल द्यायचं म्हणून.
तिसरा सेट आहे का? ला पहिला कोण जिंकला? दुसरा चालू. तीन सेट आहेत का?
क्लिअर करा नऊ, गरज नाही पुढून मारायची. हे चला चला, होते अजून, कवर करा. चला लक्ष द्या. शॉट आहे, शॉट आहे. अरे बॉल तसेच जात आहेत तिथं. चला असं द्या, लय जोरात पॉवर नका लावायला, लय पॉवर लावतोय.
स्कोर काय सर?
बावीस. काय रा चला, change, one change, one change. घे, आप घ्या. बोलून बोलून बोलून. सर्व्हिस मार पोतेकर, लाईन वर लक्ष दे मागा. व्यवस्थित मार, व्यवस्थित मार.
मार मार मार.
ए, आला. ड्रॉप कोण चेक करणार पुढं? ड्रॉप चेक करायला नको ना पुढं. चला, असू द्या, चेंज घ्या, अजून एक पॉईंट वर होईल. टेन का ट्वेल्व आहे? तो बघ कसा मारतो हर्षद.
ह्या सेटला सगळे सप्लाय अटॅक लाईन होईल, अटॅक लाईनच्या मागे सप्लाय पुढे आहे ना सर, पुढे असेल तर
काय काय पाहिजे?
Captain, captain.
पलीकडे.
हा हा
सूरज, प्लेस टाकायला सांग. प्लेस तिथे प्लेस रिकामी राहते तिथे. बॅकला जरा जास्त बॉल टाका.
नाही, काय व्हायला लागलं, सप्लाय सगळे ह्या ब्रॅकेटला अटॅकच्या मागे आले, बॉलच पुढे जायना,
हम्म
सगळे सप्लाय मागे लागतंय, सप्लाय प्रॉब्लेम.
तिथून प्लेस टाकू शकत नाही ना.
टीम स्ट्रॉंग आहे आपली, आरामात सेट हा आणि आता प्लस पॉईंट आपल्याला.
आणि इझी खेळा, इझी, टेन्शन घेऊ नका.
चांगले खेळताय तुम्ही, फ्री खेळा.
खूप छान खेळताय, मस्त खेळताय.
इझी मॅच, इझी सर घेऊन खेळ. आयुष कुठे? आयुष आयुष टॉसला गेला का?
आयुष, आयुष इकडे.
ठीक आहे ठीक आहे. नाही नाही, टॉसला गेला नाही, असू दे, येऊ दे येऊ दे.
हा?
आठ पॉईंटनी चेंज आहे, आठला चेंज आहे ना?
बरं, असू दे.
हा, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम.
आठला चेंज. चला, आपले
आठला चेंज, त्याच्या अगोदर स्कोअर झाला पाहिजे, लक्षात ठेवा.
सगळ्यांनी बॉटल दे, पाणी दे, चाल लवकर.
एक एक घोट पाणी प्या लवकर.
हा, रिलॅक्स बस, पाय सोड.
पाय सोडून
या
बोलून खेळायचं. आज तुम्ही ह्या सेटला बोलूनच खेळा, अजिबात बोलून खेळा, दंगा नाही काय नाही, तुमचा दंगाच नाही आहे.
बरोबर आहे, बोलून खेळतो.
खेळा व्यवस्थित.
सगळेजण लांब लांब पांगायला लागलाय. हर्षद तुझा बॉल तू घे, शेजारचा घे, कवर घेऊन खेळ, पडून गुडघे
कॉल करा, कॉल करा,
चला, एक कॉल कर.
फुटले तर
कॉल करून खेळा.
हा, आणि लीड ठेवायचे पहिले एक पॉईंटला.
बॉल घ्यायचाय सगळ्यांनी.
चांगले खेळताय, चांगले खेळताय, चांगले.
बॉल दे, बॉल दे.
दीदी, एक मिनिट.
पंधराचा सेट आहे बरं का रे. ए, मागे सरा तुम्ही इकडे इकडे चला इकडे.
शेअर करा की.
घे बॉल.
घे.
थोडासा लेट. ए, जाऊ दे.
वन चेंज, वन चेंज.
क्लिअर कर, क्लिअर कर. माग सरक ये मध्ये. आयशा ब्लॉकिंग करायचं. ड्रॉपचे तर हर्षा पुढे सरक. घे, ठेव बॉल, बॉल ठेव, बॉल ठेव. हा, इझी क्लिअर.
अर्णव क्लिअर.
लक्ष दे. फोर टू फोरला पण घे, पण घे, घे.
उचल, उचल.
अर्णव
जाग्यावर उडेल, जाग्यावर उडेल बॉल. चला, लीड नको अजिबात. चला, चेंज चेंज.
बोलून घे, बोलून घे, बोलून घे.
चला, बोलून खेळ, चेंज चेंज.
घे घे घे, इझी घे. वास लाव ना.
अरे, बॉल घे ना व्यवस्थित. अरे, काय होतंय? थ्री लव झाले.
अरे, कॉल करा, बोलून घ्या, कॉल करा.
पंधराचा सेट आहे फक्त, पंधराचा. कॉल कर व्यवस्थित.
स्वतः बोलून घ्या.
चला, बोला.
घे मागं पण घे. आठव बॉल, बॉल शुअर आहे, शुअर आहे.
अरे नको सरक. फोर लव झाले, फोर लव. सरक. ए, नको, जास्त बॉल फुगवला तरी चालेल. फोर लव झाले, फोर लव.
फर्स्ट चेंज, फर्स्ट एक चेंज.
चला, वन चेंज, वन चेंज.
काउंटरच नाही सर. आयशा, एक चेंज निघा ना आयशा. घे बॉल, घे बॉल.
चला, बरोबर आहे.
बॉल आहे, बॉल आहे, मारते. अरे
ए अरे, घाबरू नको सर, घाबरू नको रे. घाबरतो कशाला? फाईव्ह लव झाले. चला, इकडे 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 सगळे.
ए, ये इकडे. अरे बॉल तरी चांगला असता. बिनधास्त खेळ.
कौस्या, पाणी दे लवकर. सरक. कशासाठी हे करताय तुम्ही? लोड घेऊ नका
की तुझ्या जीवावर टीम आहे, तुला खेळायचंय मार की बिंदास. ते प्लेअर कुठं
फाईव्ह लव झालंय, लीड इथनं पुढे अजिबात वाढायला नको एक पण, कळलं का?
सेट सेट येतोय हा. आपल्याला परत आठ पॉईंट आठ पॉईंट आपल्याला त्या ग्राउंडवर जायचंय, त्यामुळे आता सेट मध्ये ऑल मध्ये खेळा तर चालेल, परत लीड येणार आहे.
सेट शंभर टक्के येणार आहे, नंतर ग्राउंड चेंज आहे आपल्याला पलीकडच्या. बरोबर मध्ये चला, फक्त बरोबर मध्ये चला. चला, कमन कमन.
बोलून काय आवाज. Come on, come on,
आत्ताची मॅच अतिशय चांगली झालेली आहे. पुसेगावची टीम पहिली गेम हारून सुद्धा नंतर दुसरी आणि तिसरी गेम त्यांनी सहज जिंकलेली आहे. त्याबद्दल पुसेगाव टीमचं अभिनंदन.
हां,
पुसेगावची टीम ही अगोदर कॉन्फिडन्स नव्हता, परंतु बाहेरच्या लोकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि प्रोत्साहन दिल्यानंतर ती टीम दोन्ही सेट शेवटचे जिंकले.
अ, एक
अं, माझा असं
अ, पुसेगावची टीम शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव, शासकीय शाळा होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटची. अ, क्रीडा शिक्षक एकही सोबत नाही, साधारण शिक्षक व नागरिक मित्रपरिवार सोबत. आणि एक टीम म्हणजे वाईची सेल्फ फायनान्स स्कूल, फीवाली स्कूल आणि दोन दोन क्रीडा शिक्षक, चीअर कराय मुली असून सुद्धा अ, पुसेगावची आमची ग्रामीण भागातली मुलांची टीम जिंकली.
हां ठीक आहे.
काका, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता पुसेगावच्या टीममध्ये कॉम्बिनेशन चांगलं होतं, परंतु त्यांना गायडन्स हा जरा व्यवस्थित नव्हता. नंतर ज्या वेळेला गेम चालू झाली आणि त्यांना गायडन्स व्यवस्थित दिला, त्यावेळेला त्या दोन्ही मुलांनी व्यवस्थित फिल्डिंग लावून त्या ह्या गेम दोन्ही जिंकलेल्या आहेत. कारण याच्यामध्ये मुलांच्यावर रागवून त्याचा काही उपयोग होत नाही. फक्त त्यांना अगदी शांतपणे समजावून सांगितलं तर ती पोरं चांगल्या प्रकारे खेळू शकतात.
काका, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव प्राध्यापक Pawar C K, retired D G college junior college teacher.
Satara Rayat.
Rayat असं आहे.
मी पण रयतचाच आहे.
आणि आ- म- मला सत्तर वर्ष आता माझं वय आहे.
महात्मा गांधी विद्यालय दहिवडी.
आम्ही खेळायला जातो. अन्य शानबागन आम्ही एकत्र खेळत होतो.
क्रीडा शिक्षक?
उषा गायकवाड आणि हे आम्ही एकत्र खेळलेलो आहे.
हां,
जहांग्या होता, जहांगीर गुलाबबाई बागवानचा मुलगा तो तो या एकत्र आमच्याबरोबर खेळायला होता. म्हणजे दहिवडीची टीम अतिशय चांगली होती, फेमस.
व्हॉलीबॉलसाठी दहिवडी फेमस, नॅशनल प्लेअर दहिवडीतून आलेली आहे म्हणून.
वडूज, दहिवडी, दहिवडी वडूज. माझं गाव प्रॉपर वडूज आहे.
छान, मान खटाव.
हा, मानखाटोळ. आणि माझा भाऊ एक वडूजची टीम घेऊन आला आहे.
हां,
आता मी आता कसं आपल्याकडे टीम आहे आपली म्हणून त्यांना आपलं चेअरअप दिले.
Sir, thank you sir.
तर तुझा नको.